हॅलो, नमस्कार. अनुज क्रिएशनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर तुम्ही इथे बघू शकता मी छानपैकी टी टाईम केक बनवलेला आहे आणि खूप कमीत कमी साहित्य वापरून, अगदी घरातलंच साहित्य आहे. तर सगळ्यात आधी इथे आपण एक मोठा कप भरून मैदा घेणार आहे आणि सगळे जे काही मी इन्ग्रेडियंट्स घेणार आहे तर ते आपल्याला चाळून घ्यायचे. तर त्यानंतर इथे मी घेतलेले आहे कस्टर्ड पावडर, ती आपल्याला घ्यायची आहे वन फोर्थ कप. आणि इथे मी अनुसोबत सगळ्या गोष्टी करते. इकडे मी घेतलेला आहे एक चमचा बेकिंग पावडर आणि आपल्याला अगदी पाव चमचा घ्यायचा आहे बेकिंग सोडा. तर हे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते मी छानपैकी चाळून घेणार आहे आणि चाळल्यानंतर हे जे आपण रेडी केलेलं आहे तर ते साईडला ठेवणार आहे. आणि इकडे दुसऱ्या पातेल्यामध्ये मी इथे घेतलेलं आहे अर्धा कप पाणी आणि त्याचबरोबर इकडे आपण घेणार आहोत शुगर. तर तुम्ही कुठलीही साखर घेऊ शकता, अगदी पिठी साखर घेतली तरी चालेल. तर इथे मी साखर घेतली आहे. त्यानंतर मी पाव कप पाऊण कप तेल घेणार आहे. तेल आपल्याला थोडंसंच कमी घ्यायचं आहे, वाटीने जर म्हणायचं झालं तर पाऊण वाटी. तर ते तेलसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही हे सगळं आपण रेडी केलेलं आहे. तर ह्याला छानपैकी मी आधी मिक्स करून घेते आणि मग त्यानंतर जे आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते आपल्याला वेट इन्ग्रेडियंट्समध्ये म्हणजे या पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आणि ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी थोडं थोडं करून आपले जे चाळून घेतलेलं साहित्य आहे तर ते ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि यामध्ये मी दोन थेंब पिवळा रंग घातलेला आहे. तुम्ही हवं तर कलर वापरू शकता, नाही वापरला तरी हरकत नाही, परंतु केक छान दिसावा म्हणून मी याच्यामध्ये थोडासा कलर घातला होता, तो दाखवायला मी विसरले. आणि इथे आता मस्तपैकी छान बॅटर मी रेडी करून घेतले, तुम्ही बघू शकता. हे बघा, यामध्ये मी थोडीशी ट्रुटी टुटी फ्रुटीसुद्धा घातलेली आहे, जे की मी तुम्हाला पुढे दाखवेलच. त्यानंतर माझ्याकडे होता तर व्हॅनिलाचा इसेन्स मी दोन थेंब घालून घेतला यामध्ये आणि टुटी फ्रुटीसुद्धा घातली. आणि आता एक चमचा सगळ्यात शेवटी आपल्याला विनेगर घालून घ्यायचं आहे, म्हणजे केक जो आहे तो आपला छान फुगेल आणि खाण्याचं विनेगर घ्यायचं आहे बरं का. त्यानंतर इथे मी छान एक टीन तयार करून घेतला, त्याला तेल आणि थोडंसं पीठ लावून घेतलं आणि हे सगळं ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि हे आता मी ओव्हनला ठेवणार आहे. हे आपण कढईमध्ये सुद्धा बनवू शकतो. दहा मिनटं कढई प्रीहीट करून घ्यायची आणि त्यानंतर तीस मिनिटांसाठी ठेवायची. सेम गोष्ट मी ओव्हनसाठी पण केलेली आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता केक खूप छान फुगलेला आहे, मस्त छान स्पॉन्जी झालेला आहे आणि टुटी फ्रुटीमुळे तो खूप सुंदर दिसतोय, तुम्ही बघू शकता. त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. आणि हे बघा मी इथे कट करते आणि अनुला अजिबातच वेट होत नाही, त्यामुळे एक स्लाइस मी तिला खायलासुद्धा दिली. तर अशा पद्धतीचा छानपैकी केक अगदी कमीत कमी साहित्यात दोन तीन गोष्टी ज्या की आपल्या घरात असतातच असतात तर त्या गोष्टी वापरून तुम्ही सुद्धा करू शकता. अगदी छान मस्त स्पॉन्जी असा केक रेडी होतो. त्यासाठी ओव्हनच पाहिजे असंही काही नाही आहे, कढईमध्ये सुद्धा आपण हा केक बनवू शकतो. तर तुम्हाला हा केक कसा वाटला? दिसतो इतका छान आहे ना, तर तो टेस्टला सुद्धा खूप छान लाग लागत होता. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल thank you.